उजळला शिवनेरीचा माथा, शिवसूर्याने उजळला शिवनेरीचा माथा, सह्याद्री सांगते त्याच्या पराक्रमाची गाथा. अरे काळजात जेव्हा लख अंधार दाटतो, शिवगर्जनेने अवघा महाराष्ट्र पेटतो, अवघा महाराष्ट्र पेटतो. निसत्व, निस्तेज आणि मुर्दाड झालेल्या समाज मनावर स्वातंत्र्य विचारांचं सिंचन करून या मातीला स्वराज्य इच्छुक बनवताना कित्येक दऱ्याखोऱ्यातून, कड्या कपारातून, बाळा मावळ प्रांतातून फिरताना माणसं मिळवणं, माणसं मिळवून माणसं जुळवणं आणि माणसं जुळवून स्वराज्याच्या कामी लावणं याचा अखंड शिवधनुष्य ज्यांनी आपल्या खांद्यावरती पेलला ते रयतेचे लोक कल्याणकारी छत्रपती शिवाजी महाराज यांना मी आराध्या गजानन ठाकरे मानाचा मुजरा करते. जगाच्या पाठीवरती कित्येक राजे होऊन गेले, पण शून्यातून रयतेचं लोक कल्याणकारी राज्य स्थापन करताना आपल्या हाडाचं काळं आणि रक्ताचं पाणी करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. अरे लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असा एक ना अनेक विचार मनात घेऊन यसाजी, बाजी, संताजी, तानाजी सारखे कित्येक मावळे धारातीर्थी पडले. असाच शिवरायांचा एक मावळा होता. पन्हाळ्याच्या पायथ्याशी नेबापूर नावाचं एक गाव होतं. त्या नेबापूर नावाच्या गावात एक शिवरायांचा मावळा होता. त्याचं नाव होतं शिवा. काय होतं? शिवा काशीद. नावातच शिवा. बोलणार महाराजांसारखा, चालणार महाराजांसारखा, दाढी महाराजांसारखी, केस महाराजांसारखे आणि डोक्यात फक्त एकच विचार, जगायचं तर महाराजांसारखं, नाही तर नाही जगायचं. शिवा फक्त दाढी वाढवूनच थांबला नाही, तर त्यांनी महाराजांसारखे विचार सुद्धा वाढवले. झालं ना, फेब्रुवारीच्या महिन्यात सिद्धीने म्हणजेच सिद्धी जोहरनी पन्हाळ्याला वेढा टाकला. वेढा एवढा कडक की मुंगीला खालून वर जाता येईना आणि वाऱ्याला वरून खाली येता येईना, एवढा कडक बंदोबस्त. सिद्धीचा डाव असा होता की आज ना उद्या पावसाळा लागेल, पाऊस पडेल आणि पाऊस पडल्यावरती पन्हाळ्यावरील धान्य संपेल. अरे पण त्याला काय माहिती, पोटात काही नसलं तरी पाठीचे कणे ताठ ठेवतात मावळे, लढतात मावळे, झुंजतात मावळे. आणि तसंच झालं, पन्हाळ्यावरील धान्य संपलं. महाराज नऊ ते दहा महिने पन्हाळ्यावरती कैद होते. या जगातील सर्वात पहिलं लॉकडाऊन तुम्ही आम्ही अनुभवलं नाही, तर ते साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या राजानं अनुभवलं.
तुमच्या माझ्या आधी सगळं काही सहन केलं माझ्या राजानं, पण राजाला वाटलं राजा कैद असावा आणि प्रजेलाही जोखमीत टाकावा, हे एका राजाला शोभा देत नाही. महाराजांनी काय केलं तर महाराजांनी शिवा काशीदला बोलावणं धाडलं. शिवा आला. राज बोलावणं धाडलं जी. होय शिवा, आम्ही ऐकून आहोत की तू आमच्या सारखाच दिसतोस. होय राज, मग मला बघायचं आहे. शिवा गेला, जिरा टोप घातला, महाराजांसारखा पोशाख घातला आणि मिशीला पीळ देतच बाहेर आला. दिसतोय की नाही राजा तुमच्यासारखा? होय शिवा, तू तर माझ्यासारखाच दिसतोय. मग मी त्या सिद्धीलाही ओळखायला यायचा नाही वय. शिवा, तुला कसं कळलं रे की मी तुला त्या सिद्धीच्या भेटीला पाठवणार आहे ते? शिवा म्हणाला, इतके दिवस झाले राज तुम्हाला बघतोय, मग आम्हाला कळणार नाही वय नेमकं काय करायचं ते? डोक्यात विचार नाही आपण गेल्यावर आपल्या बायका पोरांचं काय होईल, तर डोक्यात फक्त एकच विचार, आपला राजा जगला पाहिजे, जगाचा पोशिंदा जगला पाहिजे. द्या की राजवीरा, जातो की त्या सिद्धीला भेटायला. झालं, प्लॅन तयार झाला. एका पालखीत बसला शिवा काशीद व एका पालखीत बसले छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांच्या पालखीचे नेतृत्व करत होते बाजीप्रभू देशपांडे व बांधल सेना. जाताना महाराजांना शिवा काशीदला मिठी मारली. महाराजांच्या डोळ्यातून अश्रूचा थेंब पडला. जगाच्या पाठीवरती आपल्या सैनिकांसाठी लढणारा राजा म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज होय. महाराज शिवा काशीदला म्हणाले, शिवा चल ना रे, शिवा चल ना रे, आपण दोघे लढू शिवा, शिवा चल ना रे. शिवा म्हणाला, नाही राजा, तुम्ही जावा, या रयतेला आमच्यापेक्षा तुमची गरज अधिक आहे राजा, तुम्ही जावा. शिवा बाजी प्रभूंना म्हणाला, बाजी काका, बाजी काका, माझ्या राजाला सुखरूप गडावरती पोचवा. झालं. शिवा काशीद सिद्धी जोहरच्या भेटीला गेला. सिद्धी जोहर शिवा काशीदला म्हणाला, तुम्ही जिंकलेले सर्व किल्ले माझ्या नावावर करा, मी तुम्हाला सेनापती करतो. हा सगळा संवाद चालू असताना एक सरदार हा संवाद बघत होता. तो सरदार ओरडला, हुजूर हुजूर, ये शिवा नहीं हो सकता. सिद्धी म्हणाला, क्या बकते हो, क्यों नहीं हो सकता? मैंने देखा था शिवा को मेरा अब्बा जान के साथ. तो सरदार म्हणजे अफजल खानाचा मुलगा फाजल खान. सच बता नहीं तो बेमौत मारा जाएगा. शिवा म्हणाला, होय मीच आहे शिवा. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे ऐकताच हे ऐकताच सिद्धी जोहरने आपली तलवार काढली व शिवाच्या मानेवरती सपकन वार केला.
शिवा मातीत पडला, माती उंच उडाली. शिवा त्या उंच उडणाऱ्या मातीला म्हणाला, अरे सांगा माझ्या राजाला, तुमचा शिवा मातीत नाही मेला तर तुमचा शिवा मातीसाठी मेला. मातीत मरणारे काही असतात, पण मातीसाठी लढणारे फक्त शिवरायांचे मावळे असतात हे सांगून गेला. सह्याद्रीच्या कडे कपारी सूर घुमतो वारंवार, सह्याद्रीच्या कडे कपारी सूर घुमतो वारंवार, शौर्य गाजवून गेली मर्द मराठ्यांची तलवार. ढाली, लढाई, तलवारी या सगळ्यांच्या पलीकडे नका बांधू अशी स्मारके, कारण माझ्या राजाची उंची आजच्या प्रगत तंत्रज्ञानापेक्षा कितीतरी पटीने उंच आहे. आजही तुम्ही गुगलवर टाकून बघा, who is the father of Indian Navy, तर तुम्हाला एकच उत्तर मिळेल, छत्रपती शिवाजी महाराज. आणि जर जर तुम्हाला काही करायचंच असेल ना, तर एकच करा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बांधलेले गड किल्ले आहे त्यांचं जतन व संवर्धन करा, कारण हेच गड किल्ले आपल्या पुढच्या पिढीला महाराजांचा इतिहास ओरडून ओरडून सांगतील. जाताना फक्त एवढंच सांगते, ना जमिनीच्या तुकड्यासाठी ना सोन्याच्या सिंहासनासाठी, ना जमिनीच्या तुकड्यासाठी ना सोन्याच्या सिंहासनासाठी महाराज लढले, महाराज लढले ते फक्त रयतेच्या सुखासाठी, ते फक्त रयतेच्या सुखासाठी. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.